काय होत नाही ते सांगा मला. असं वैराग्यमूर्ती शिवसंत लक्ष्मण महाराज यांचा अभंग आपण घेतलेला आहे. बघा, अभंग हा नवीनच आहे, मला वाटतं सर्वांच्या पाठांतरातला आहे का नाही मला माहित नाही. 5 चरणाचा अभंग आहे. हे केव्हा प्राप्त झाला अभंग? ज्यावेळेस संतांच्या सहवासात गेले, सद्गुरूंच्या सहवासात गेले. वैराग्यमूर्ती शिवसंत लक्ष्मण महाराज यांचा अभंग घेतला आणि वैराग्य असं ज्यांचा अभंग घेतला त्यांच्याबद्दल सांगावं लागत असतं, पण मला वाटत नाही की आपल्याला कोणाला सांगायची गरज पडेल, कारण आपल्या सर्वांना वैराग्यमूर्ती शिवसंत लक्ष्मण महाराज माहितीच आहे. म्हणून इकडं वेळ न घालवता आपण डायरेक्ट विषयावर जाऊ. वैराग्यमूर्ती शिवसंत लक्ष्मण महाराज खेटकवनात म्हणजे आताच्या साखरखेडा ग्रामामध्ये वास्तव्यास होते. जगद्गुरु फलसिद्ध महास्वामींची आराधना करत होते, उपासना करत होते, त्रिकाळ पूजा करायचे.